धनुराशी देवही थांबून बघणार. जानेवारीच्या अवघ्या 7 दिवसात तुमच्या जीवनात घडणार अविश्वसनीय चमत्कारिक बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. धनुराशीच्या आयुष्यात काही काळ असे येतात जे साधे नसतात. तो काळ फक्त दिवस बदलत नाही, तो नियतीची दिशा बदलतो. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही ज्या अडचणी, अपमान, अडथळे आणि मानसिक संघर्षातून गेलात, ते सगळं व्यर्थ नव्हतं. कारण देव कधीच कोणालाही विनाकारण वेदना देत नाहीत. ते प्रत्येक वेदनेमागे एक मोठी योजना लपवून ठेवतात. जानेवारीचे हे 7 दिवस धनुराशीसाठी सामान्य नाहीयेत. या काळात जे घडणार आहे ते अचानक असेल, अनपेक्षित असेल आणि तुमच्या आयुष्याचा पुढचा अध्याय सुरू करणारे असेल. काही गोष्टी हरवल्या, काही लोक दूर गेले, काही स्वप्न अपूर्ण राहिली, पण आता ब्रह्मांड स्वतः तुमच्याकडे लक्ष देत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला कळेल देवसुद्धा का थांबून बघत आहेत धनुराशीचं आयुष्य. 1. पहिला चमत्कार, नशीब अचानक बाजू बदलणार. धनुराशीच्या आयुष्यात नशीब सहसा हळूहळू बदलत नाही, ते अचानक पलटतं. जानेवारीच्या या 7 दिवसात असाच एक क्षण येणार आहे जिथे तुम्हाला जाणवेल, आत्तापर्यंत जे होत होतं ते आता थांबलं आहे. खूप दिवस प्रयत्न करूनही जे काम होत नव्हतं, जिथे प्रत्येक वेळी अडथळा, विलंब किंवा नकार मिळत होता, तेच काम अचानक सहज होऊ लागेल. यामागे एक मोठं कारण आहे. गुरुग्रह तुमच्या कर्मावर कृपा करत आहे. जे लोक योग्य असूनही संधी मिळत नव्हती, त्यांच्यासाठी हा काळ भाग्याचा दरवाजा उघडणारा ठरणार आहे. हा बदल इतका नैसर्गिक वाटेल की तुम्हाला स्वतःलाच विश्वास बसणार नाही. 2. दुसरा चमत्कार, आर्थिक अडचणींना अचानक ब्रेक. धनुराशीने आर्थिक बाबतीत गेल्या काही काळात खूप सहन केला आहे. कमाई असूनही पैसा टिकत नव्हता. कधी घर खर्च, कधी आरोग्य, कधी इतरांची जबाबदारी, सगळीकडे पैसा अडकत गेला. जानेवारीच्या या 7 दिवसात ही साखळी तुटायला सुरुवात होईल. या काळात अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता वाढेल. एखादी नवीन ऑफर किंवा अतिरिक्त उत्पन्नाची कल्पना सुचेल. पैशाबाबतचा मानसिक ताण कमी होईल. हा काळ श्रीमंत बनवणार नाही, पण गरिबीच्या मानसिकतेतून बाहेर काढणारा आहे आणि तो बदल सगळ्यात महत्त्वाचा असतो. 3. तिसरा चमत्कार, मनावरचं ओझं हलकं होणार. धनुराशीचे लोक सगळ्यांना सावरणारे असतात, पण स्वतःचं दुःख कोणालाही सांगत नाहीत. मनात अनेक प्रश्न, अनेक भीती, अनेक न सांगितलेल्या गोष्टी साठलेल्या असतात. या 7 दिवसात एक प्रसंग घडेल जिथे तुमचं मन आपोआप मोकळं होईल. कदाचित एखाद्याशी मनापासून बोलाल, एखादा निर्णय घ्याल जो खूप दिवस टाळत होता, किंवा एखादा सत्य स्वीकाराल. यामुळे आतून एक मोठं ओझं निघून जाईल. झोप सुधरेल, विचार स्पष्ट होतील आणि आत्मविश्वास परत येईल. हा चमत्कार बाहेर दिसणार नाही, पण आतून तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकेल. हा चमत्कार कोणालाही लगेच दिसणार नाही, पण हाच चमत्कार तुमचं भविष्य घडवेल.
4. शत्रू आणि नकारात्मक लोक उघडे पडतील. जानेवारीच्या या 7 दिवसात धनुराशीभोवती असलेली नकारात्मक वलय तुटायला लागेल. जे लोक तुमच्या आयुष्यात फक्त गोंधळ, शंका, भीती निर्माण करत होते, त्यांचे खरे चेहरे समोर येतील. कोणी तुमच्यावर जळणारे, कोणी तुमच्या यशाला अडथळा आणणारे, कोणी तुमचा विश्वास वापरून स्वतःचा फायदा घेणारे, हे सगळे लोक स्वतःहून उघडे पडतील. देव कोणालाही थेट शिक्षा देत नाहीत, ते आधी तुमच्या डोळ्यातून पडदा काढतात आणि हेच या काळात होणार आहे. यामुळे तुमचा मार्ग मोकळा होईल आणि पुढचा चमत्कार घडायला जागा तयार होईल. 5. भाग्य बदलणारा संदेश किंवा फोन. जानेवारीच्या या 7 दिवसात धनुराशीच्या आयुष्यात एक असा क्षण येईल जो क्षणभराचा असेल, पण परिणाम आयुष्यभराचा असेल. एक साधा वाटणारा फोन कॉल, एक छोटासा मेसेज किंवा एखादी बातमी यामधून तुमचा पुढचा प्रवासाची दिशा ठरू शकते. हा संदेश संबंधित असू शकतो नोकरी किंवा प्रमोशन, व्यवसायात नवीन संधी, दूरच्या ठिकाणाहून आलेली ऑफर, एखाद्या जुन्या व्यक्तीकडून पुन्हा संपर्क. खास गोष्ट अशी की हा संदेश तुम्हाला ज्यावेळी येईल त्यावेळी तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार नसाल. म्हणूनच या काळात प्रत्येक माहितीला गांभीर्याने घ्या. 6. आध्यात्मिक संरक्षण सक्रिय होणार. या 7 दिवसात धनुराशीभोवती एक अदृश्य पण प्रभावी संरक्षण तयार होईल. जे धोके तुमच्यापर्यंत पोहोचू शकले असते, जे अपघात, वाद, फसवणूक होऊ शकली असती, त्या गोष्टी ऐनवेळी टळतील. हे नुसतं नशीब नाही, हे तुमच्या कर्मांचं संरक्षण आहे. या काळात मोठ्या वादातून सुटका होईल, चुकीचे निर्णय टळतील, चुकीच्या लोकांपासून अंतर निर्माण होईल. तुम्हाला स्वतःलाच वाटेल की काहीतरी मला वाचवत आहे. 7. स्वतःची खरी ताकद जाणवेल. सगळ्यात शेवटचा पण सगळ्यात मोठा चमत्कार तो बाहेर नाही तर तुमच्या आत घडेल. या 7 दिवसात धनुराशीच्या लोकांना एक गोष्ट स्पष्टपणे जाणवेल की आत्तापर्यंत तुम्ही इतरांसाठी खूप केलं, आता स्वतःसाठी उभं राहायची वेळ आली आहे. तुमच्यात आत्मविश्वास अचानक वाढेल, निर्णय घेण्याची भीती कमी होईल, मी करू शकतो ही भावना मजबूत होईल. याच बदलामुळे पुढच्या काही महिन्यात तुमचं आयुष्य पूर्णपणे वेगळ्या मार्गावर जाईल. हा चमत्कार कोणालाही लगेच दिसणार नाही, पण हाच चमत्कार तुमचं भविष्य घडवेल. धनुराशीचं आयुष्य कधीच सरळ रेषेत चालत नाही. तुमचं नशीब वळणावरच बदलतं आणि सध्या तुम्ही त्या निर्णायक वळणावर उभे आहात. जानेवारीच्या या 7 दिवसात होणारे बदल लहान वाटू शकतात, पण त्यांचे परिणाम फार मोठे असतील. एक निर्णय, एक फोन, एक समज, एक अंतर्मुख क्षण यातून पुढच्या काही वर्षांची दिशा ठरणार आहे. देवांनी आता तुमची परीक्षा थांबवली आहे. संघर्षाचा अध्याय संपत आहे आणि कृपेचा अध्याय सुरू होत आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, या काळात अंतःकरणाचा आवाज दुर्लक्षित करू नका. जे संकेत मिळतील ते दुर्लक्षासाठी नसतात, ते परिवर्तनासाठी असतात. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर समजा तुम्ही त्या बदलासाठी तयार आहात आणि जे तयार असतात त्यांच्यासाठीच देव थांबून बघतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.